नमस्कार, आपण 10 इंग्रजी सुविचार मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. Time is money. वेळ अनमोल आहे. Knowledge is power. ज्ञान ही खरी शक्ती आहे. Exuberance is beauty. चेहऱ्यावरील उत्साह ही खरी सुंदरता आहे. Health is wealth. चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. No wisdom like silence. शांत राहण्यासारखे दुसरे शहाणपण नाही. Patience is a plaster for all sores. संयम हा सर्व दुःखांवरील इलाज आहे. Practice makes man perfect. सरावाने माणूस परिपूर्ण बनतो. Experience is the best teacher. अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे. Sound mind is a sound body. निरोगी शरीरातच निरोगी मन वास करते. Good things happens to good peoples. चांगल्या लोकांसोबत चांगल्याच गोष्टी घडतात.